मंडळी, आज आपण दुधाचं पीत पीत खाता येणारं रंगीत सरबत बनवणार आहोत. हे सरबत मस्त दाटसर, थंडगार आणि चविष्ट होणार आहे. उन्हाळ्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीची सरबतं बनवत असतो, तसंच आज आपण दुधाचं चविष्ट सरबत बनवतोय. अगदी संध्याकाळच्या नाश्त्याच्या टाईमला किंवा पाहुणे येणार असतील तर हे पोट भरेल असं चविष्ट दुधाचं रंगीत सरबत नक्की बनवू शकता. मंडळी, रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. दुधाचं रंगीत सरबत बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका कढईमध्ये 3 कप दूध घेऊयात. दूध गरम करून थंड केलेलं आहे. गाईचं किंवा म्हशीचं कुठचंही दूध घेऊ शकता. आता ह्यामध्ये अर्धा कप साखर घेऊयात आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर घेऊयात. आता दूध छान मिक्स करून घेऊयात. दूध आपण उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला फक्त ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर ही बघा, दुधाला उकळी काढून घेतली आहे आणि पहिल्यापेक्षा दूध घट्टसुद्धा झालंय. आता हे आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि आपण हे दूध थंड करून घेऊयात. आपण आता गॅसवरती एक भांडं ठेवलंय, त्यामध्ये 3 कप पाणी घेऊयात. मीडियम टू हाय फ्लेमवरती पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर हे बघा, पाणी चांगलं गरम झालंय आणि आता पाण्याला उकळी यायला सुरुवात होणार आहे. ह्यामध्ये आता अर्धा कप साबुदाणे भिजवून घेतलेत, ते ॲड करूयात. साबुदाणे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत उकळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, साधारण 5 मिनिटे आपण हे उकळून घेतलेत. साबुदाणे अगदी छान मोत्यासारखे तयार झालेत. आता गॅस बंद करूयात आणि हे गाळून घेऊयात. आता यावर 1 ग्लास थंड पाणी ओतूयात, म्हणजे हे अजून शिजणार नाहीत, यांची कुकिंग प्रोसेस लगेच थांबेल. आता हे साईडला ठेवूयात. पुन्हा एका भांड्यात 2 कप पाणी घेऊयात. पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी काढायची गरज नाहीये, फक्त ते चांगलं गरम झालं पाहिजे. आता ह्यामध्ये आपल्याला जेली पावडर ॲड करायची आहे. इथे मी ब्ल्यू बर्डची जेली पावडर घेतली आहे. ह्या बॉक्समध्ये 2 पाऊच असतात. दोन्ही पाऊच मिक्स करून मी हा एक पाऊच या पाण्यामध्ये ॲड केला. आता ही पावडर आपल्याला फक्त पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पावडर मिक्स करून घेतल्यावर गॅस बंद करूयात आणि हे जेलीचं पाणी आपल्याला थोडं कोमट करून घ्यायचं आहे. आता मी इथे 2 प्लास्टिकचे डबे घेतलेत. ह्यामध्ये आपल्याला कोमट करून घेतलेलं जेलीचं पाणी 2 भागात डिवाइड करून ह्या डब्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे. काचेची भांडी किंवा स्टीलची भांडी असतील तर जेलीचं पाणी कोमट करून घ्यायची गरज नाहीये, गरम पाणी डायरेक्ट ओतू शकता. प्लास्टिकचे डबे गरम पाण्याने जळू शकतात, म्हणून मी हे कोमट करून मग डब्यांमध्ये ओतलंय. आता एका डब्यामधील पाणी असंच ठेवायचं आहे.
आणि एका डब्यामध्ये 2 चिमूट एवढा हिरवा फूड कलर मिक्स करूयात. फूड कलर वापरणं ऑप्शनल आहे, तुम्ही जशी आहे तशीच ही जेली बनवून घेऊ शकता. आता हे दोन्ही डबे फ्रीजमध्ये 1 तास ठेवायचे आहेत, म्हणजे ही जेली छान सेट होईल. तर 1 तास आपण हे डबे फ्रीजमध्ये ठेवून जेली सेट करून घेतली आहे. दोन्ही डब्यामधील जेली छान सेट झाली आहे. आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊयात. तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे जाड पातळ ठेवू शकता. पीसेस करून घेतल्यावर चमच्याने हे सैल करून घेऊयात. हे बघा, खूप छान जेली तयार झाली आहे. दुसऱ्या डब्यामधील जेली पण अशीच कट करून घेऊयात. आता कस्टर्डचं दूध चांगलं थंड झालंय. ह्यामध्ये आता गाळून घेतलेले साबुदाणे घेऊयात. 2 चमचे भिजवलेला सब्जा घेऊयात. दोन्ही कलरचा जेली ह्यामध्ये ॲड करायच्या आहेत आणि थोडा बर्फ ॲड करूयात. किंवा सरबत प्यायच्या आधी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून सर्व करू शकता. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. संध्याकाळच्या वेळी किंवा पाहुणे येणार असतील तर हे सरबत बनवू शकता. खूप छान टेस्टी सरबत तयार होतं आणि दुधाचं हे रंगीत सरबत दिसायला सुद्धा आकर्षक दिसतं. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.